नमस्कार, मी महेंद्र मोने. आधी खरं म्हणजे सगळ्यांना आश्चर्य वाटतं की मी इथे कसा काय, कारण जे मला पर्सनली ओळखतात त्यांना माहिती आहे की माझी स्वतःची सायकलसुद्धा नाही आहे. पण मी जन्माने इथे ठाणेकर आहे. दिवसेंदिवस होणारी स्थित्यंतरं बघतोय आणि आता जे काही अति झालं आहे आणि वाहतूक कोंडी म्हणजे घोडबंदर रोड नव्हे, केवळ घोडबंदर न रोड नव्हे तर घंटाळीला सुद्धा वाहतूक कोंडी होते. तर त्यामुळे हा आता वै व्यक्तिगत प्रॉब्लेम न राहता सार्वजनिक प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये जो काही मनसे किंवा हा तरुण अभि अविनाश जाधव हे जे काही लाँग मार्च काढतोय त्याला सपोर्ट म्हणून मी आज इथे उभा आहे. मी कोणत्याही पक्षाचा नाही हे सगळ्यांना माहिती आहे, पण एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मला इथे उपस्थित राहणं गरजेचं वाटलं आणि त्यामुळे मी आज इथे उपस्थित आहे. आणि रस्त्यांची मूळ शं जे हे आहे समस्या ती रस्त्यांची आहे, खड्ड्यांची आहे आणि समस्येच्या मुळाशी महानगरपालिका आहे. पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये उगाचच भरडलं जात आहे, कारण ते रस्त्यावर उपलब्ध आहेत म्हणून त्यांना शिव्याशाप मिळतात. पण रस्ते जर व्यवस्थित असले आणि ते व्यवस्थितपणे रुंद केलेले असते, जे पूर्वी केलेत चंद्रशेखरांनी, तर ते क केलेले असते तर आज ही वाहतूक समस्या राहिली नसती. आणि ही समस्या मिळाली आली म्हणून आज हा मार्च काढण्याची वेळ आलेली आहे. काही व्यक्तिगत दोष देणार नाही आहे, फक्त दोष आता ठाणेकरांनी लक्षात घ्यायचा आहे, दोष दुरुस्ती करायला हवी आहे. आपण त्याच त्याच माणसांना निवडून देऊन आपण समस्या तशाच्या तशा बाळगलेल्या आहेत. जर समस्या बदलायच्या असल्या, समस्यांवरती निराकरण करायचं असेल तर काहीतरी बदल करायला हवा या सगळ्या रचनेमध्ये, आणि तो जर बदल केला तर काही आश्वस्त अशी स्थिती निर्माण होईल असं मला मनापासून वाटतं. आव्हान काय त्यांच्या डोळ्यासमोर सगळं आहे, ते सुद्धा प्रयत्न करत असतील, पण रस्त्यावर काही तसं दिसत नाहीये.
हाच तर खरा प्रश्न आहे, कारण या ठाणे शहरामध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेब साहेबांनी जे अवजड वाहनं बंदी घातली होती, पण त्यांचं जे त्यांनी सांगितलं ऑर्डर आहे ती धाब्यावर बसवली हो, म्हणजे नियम अटी आहे का नाही? जो महत्त्वाचा मुद्दा जे आहे, जे कल्याणमध्ये घटना झाली आणि कल्याणमध्ये घटना झाली, भर पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग झाली, त्या फुटेजला पण माननीय न्यायालयाने मान्य केलं नाही आहे. मग आता हे जे ट्राफिक ट्राफिक विभाग आहे हे जे आम्हाला कव्हर करणार आणि आम्हाला फाईन द्यायचे की मग आम्ही मग माननीय मग मा- आम्ही न्यायालयाचा आदेश माग आम्ही न्यायालयाला न्यायालयाच्या आदेशाचं पालन करणार आणि करतो, तंतोतंत करणार, पण ट्राफिक विभाग करते का? मला ट्राफिक विभागांना एवढंच विनंती करायची आहे, सामान्य नागरिकांना किंवा हे लोकांना बाईक स्वार करणे यांचं सॉफ्ट टार्गेट झालेलं आहे. हे काय करतात बाईक स्वारसाठी, पण मला हे सॉफ्ट टार्गेट करून समजा बाईक स्वार जे आहेत किंवा माननीय डी सी साहेबांचे जे आहेत हे लोक जे आहेत ते समजा नाकाबंदी करतात, पण नाकाबंदी केल्यानंतर एखाद्याची पी you see कमी आहे ते ताबडतोब त्याला कंप्लीट करून घेतात का? नाही करून देत, त्याला दंड मारतात. म्हणजे शासन तुम्ही करताना पण दुरुस्ती ताबडतोब करा ना. मग तुला काय बाबा तुझं इन्शुरन्स नाही आहे, ते ठीक आहे, इन्शुरन्स नाही आहे, ठीक आहे, इन्शुरन्स किती पैसे आहेत? पहिले इन्शुरन्स चल, ठीक आहे, पण त्याला त्यांना इन्शुरन्स भरण्यासाठी, पी ओ सी भरण्यासाठी त्यांना काय पडली नाही आहे. प्रशासनाने जे आहे उपाययोजना केलं, सर्वात पहिले दोषी जे आहेत नाही हे ठाणे आयुक्त आहेत. ते कसे आहेत की ठाणे शहराची लोकसंख्या वाढते, पण पण जे आहेत पण रस्ते तेवढेच आहेत. आणि या ठाणे शहरामध्ये ही जी पार्किंगची व्यवस्था आहे, आता काय झालं, प्रत्येक प्रत्येक जे म्हणजे रस्त्याखाली बाजूला सर्व फोर व्हीलर पार्किंग आहेत, two wheeler, Ola, Uber, buses उभे आहेत. अहो यांचं सर्वांचं यांचं हप्ते आहे, त्यांना हप्ते आहेत म्हणून कारवाई कर. मी तर म्हणतो तुम्ही सामान्य बाईक सर्व कारवाई करताना आम्ही रोड टॅक्स भरतो, आम्ही टॅक्स भरतो, पण आम्हाला सुविधा मिळत नाही आहे. हा म्हणजे वारंवार हे मी वारंवार हे लोक जे आहेत यांना यांना सामान्य नागरिकांचा त्यांना समस्या दिसत नाही, त्यांना खड्डे दिसत नाही, पण सामान्य नागरिकांना त्यांना लुटत दिसतं. धन्यवाद.